मराठवाड्यातल्या अनेक भागांना मुसळधार पावसानं झोडपलं असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. बीड आणि अहिल्यानगर इथं पुरात अडकलेल्या नागरिकांना एनडीआरएफच्या मदतीनं सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात कडा गावातल्या लोकांची हेलिकॉप्टरच्या मदतीनं सुटका करण्यात आली. जालन्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला असून अनेक सखल भागात पाणी शिरल्यानं शहरातील रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं आहे. घनसावंगी तालुक्यातील भेंडाळा गावात केळी, ऊस, कापूस, सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेलं आहे. शहराच्या बसस्थानक परिसरातील लक्कडकोट इथल्या पुलावरून पाणी वाहत आहे. तर शहरातील भाग्यनगर, गायत्रीनगर, फ्रेझर बॉईज, कोठारीनगर येथील घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीनं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं आहे. पावसानं शेतातील उभ्या पिकांच्या नासाडीसह अनेक घरांची पडझड झाली असून अनेक जनावरं पुराच्या पाण्यात वाहून गेली. माणिकदौंडी आणि घाटशीळ पारगाव इथल्या पुराच्या पाण्यात दोन जण वाहून गेले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रात्री उशिरा पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. सिल्लोड तालुक्यातील पूर्णा नदीला पूर आल्यानं बोरगाव सारवणी गावात पुराचं पाणी शिरलं आहे. काही घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरगुती साहित्याचं नुकसान झालं आहे. जायकवाडी, तेरणा, मांजरा धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू करण्यात आला आहे. ठिकठिकाणी स्थानिक प्रशासन नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करत आहे.